लहानपणी कोणी कोणी वेळापत्रकानुसार दप्तर भरेले सांगा बरं का. तर राम राम भावांनो, आम्हाला जायचं होतं नाशिकच्या सिटी सेंटर मॉलला. कशासाठी? फिरण्यासाठी. म्हटलं तर नाशिकचा सगळ्यात मोठा मॉल सिटी सेंटर मॉल. मग इथं आलो, म्हटलं चला आता मध्ये एंट्री तरी करू. आमच्या भावाने तर आम्हाला डायरेक्ट गेम झोनला आणून ठेवलं. म्हटलं बाबा इथे एका गेमची प्राईस खूप आहे बरं का, इथं फक्त आपण गेम बघू. हे बघा, याच्यासोबत तर मी पण लहान होऊन गेलो होतो. त्याला म्हटलं इकडं हाय कर रे. त्याच्यात बघा हा नाशिकचा सगळ्यात मोठा मॉल. इथं बघतो काय हे काका ते या पोराला गुल्फीच देत नव्हती. म्हटलं अहो यांनी काही पैसे बिशे दिले नव्हते का काय? मग म्हटलं हा हे ते गुल्फीवाले रीलवाले नाही का. मग इकडं आलो, म्हटलं आता चला थोडं काहीतरी खाऊ तरी. इथं बघतो का एका बर्गरची प्राईस होती 100 रुपये, आपल्याकडं होती 20 रुपये. याला म्हटलं इथं काही बसायला पैसे नाही लागते, इथं बिंदास बस. मी पण बसलो होतो. कसं दिसू राहिलं सांगा बरं. त्याच्यात आलो शिड्याकडं. हे बघा हे आपोआप खाली जातो. बाबू म्हटलं इथं काय जादू बिदू झाली होती का काय? म्हटलं चला आता जादू झाली ती एक व्हिडिओ तरी काढून घेऊ. या आमच्या भावाला असं वाटलं आपण नवीनच घर घेतलं होतं का काय. म्हटलं अरे हे विकायला आहे, विकायला. इथं फर्निचर बघा किती सुंदर सुंदर फर्निचर आहे विकायसाठी, सोफा सेट. मग आलो बघा हा सिटी सेंटर मॉल आहे. कोण कोणी या मॉलला आलं आहे कमेंटमध्ये सांगा बरं का.